स्वच्छ पाण्याने धुतलेल्या भोपळ्याच्या पानांची भाजी बनवत असताना सर्वप्रथम आपल्याला त्या पानांच्या देठामधून ज्या काही शिरा निघतात त्या शिरा काढून घेणं खूपच गरजेचं आहे. त्यानंतरच ही भाजी बनवायची. ही भाजी आपल्या शरीराच्या दृष्टीने खूपच पौष्टिक आहे, तशीच त्याची चवसुद्धा अप्रतिम आहे. या भाजीमध्ये घालण्यासाठी या ठिकाणी एका बाउलमध्ये दोन चमचे तांदूळ अर्ध्या तासासाठी स्वच्छ धुवून भिजत घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही तांदूळ, तांदळाची कणी किंवा डाळीचा सुद्धा भिजत घालून वापर करू शकता. त्यानंतर ही पानं अगदी व्यवस्थित बारीक चिरून घ्यायची आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये एक चमचा ठेचलेला लसूण घातलेला आहे. लसूण चांगला तडतडला की त्याच्यामध्ये बारीक चिरलेल्या हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. एक ते दोन मिनिटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये जाडसर वाटलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तो सुद्धा अगदी दोन ते तीन मिनिटांकरिता तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेली भाजी घातलेली आहे भोपळ्याची. ही भाजी सुद्धा अगदी तीन ते चार मिनिटं अगदी तेलामध्ये व्यवस्थितपणे पाणी न घालता अगोदर परतवून घ्यायची. त्यानंतरच याच्यामध्ये अर्ध्या तासासाठी भिजत घातलेले जे तांदूळ आहेत किंवा तांदळाची कणी किंवा डाळ सुद्धा या ठिकाणी तुम्ही वापरू शकता, ते यामध्ये घातलेलं आहे तांदूळ. अगदी व्यवस्थितपणे दोन ते तीन मिनिटं मिक्स करून झाल्यानंतर शेवटी या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आणि त्यानंतर भाजी शिजण्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. पण ही भाजी शिजवत असताना मी अजिबात भाजीवरती झाकण न लावता ही भाजी शिजवून घेतलेली आहे. यामुळे काय होतं, झाकण लावल्यामुळे भाजीचा कलर हा पूर्णपणे बदलतो आणि पांढरट कलरची दिसते. तर तयार झाली अप्रतिम अशा चवीची भोपळ्याच्या पानांची भाजी.